आज आपण चाळीस किलोचं कंदुरी मटण बनवणार आहोत.
अच्छा, हे किती किलो आहे?
हे वीस आणि हे वीस.
अच्छा, वीस किलो इथे, वीस किलो तिकडे, चाळीस किलो मटण बनणार आता.
हो, चाळीस किलो
आणि कोणत्या स्टाईलचं बनणार आहे?
कंदुरी म्हणजे पूर्ण मुंडी सहित सगळं एका जागेवर शिजवलं जातं, त्याच्यामुळं मटणाला चव वाढते.
तंदुरी स्टाईलचं. ओके. दादा, तुमचं नाव आणि तुम्ही कुठून प्रॉपर?
अनिल वाघोले. आम्ही खेरेवाडी, देलवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
अच्छा, रेल रेलवडीचे आहात तुम्ही.
देलवडी.
शेलार तिथे आडनावाचे जास्त.
हो, शेलार आणि वाघोले दोन आडनावाचे.
वाघोले. हां.
ही चरबी आणलेली आपण, त्याने चव वाढते. जास्त चरबीने ऑइली होतं, त्याच्यामुळं चाळीस किलोवर अर्धा किलो चरबी आपण आणलेली.
ऑइल.
हां, ऑइल त्याचं ऑइल निघाल असं आपण करून घेणार आहे. हा कांदा आहे, जाडं मीठ, त्याने जरा चव एक्स्ट्रा येईल आणि खारट राहत जास्त जास्त राहतं. ही गावरान हळद आहे. विकतच्या हळदीला कलर जास्त असतो, त्यामुळे पिवळं होतं. ही घरगुती हळद आहे.
जरा नॅचरल रंग आहे.
हा, नॅचरल रंग राहतो.
दादा, फक्त बोला मग.
दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ मटण धुवून घेतलेलं आहे. हा टाक, नको ना. हा टाक, शेजारी वडते पातेलं.
हे वीस किलो मटण.
हे वीस किलो आहे.
दादा, मग तुम्ही अं, कुठून शिकला म्हणजे?
हा,
तुम्ही शिकला कुठून आहे बनवायचं असं?
हे आमचे जोडीदार गावाकडं जास्त आचारी आहेत,
हां.
अच्छा अच्छा
मोहमेडियन समाजाचे जास्त होते, त्यांच्यासोबत राहून राहून शिकलो.
अच्छा.
हरवते ते. हा, हे टाक.
तिकडे हां, तुमच्याकडनं
पाणी सांडावं लागेल ना.
याचा वीस किलो मटण गेलेलं आहे, आता अजून जाणार वीस.
धर.
नको धर धर. हे वीस किलो.
हे वीस किलो आहे,
आता आपलं टोटल चाळीस किलो मटण झालेलं आहे.
चाळीस किलो मटण आहे.
पण दादा एवढं सगळं कला कशी काय, अं, खाद्य आवड कशी काय तुम्हाला?
आणि एवढा मोठा लार्ज स्केलवर बनवायचा एक्सपिरियन्स कसं काय?
हा लास्ट
आज रविवार होता, काल आणि परवा जास्त प्रतिसाद मिळाल्यामुळं आज संडे असल्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण बनवत आहोत.
हां,
आपला फुल टाइम व्यवसाय हा आहे का?
नाही नाही, फुल टाइम व्यवसाय नाही.
अच्छा,
तुम्ही ॲज अ हॉबी करता का?
हां, हॉबी, आवड म्हणून करतो, आवड म्हणून.
आवड म्हणून
आणि ते पण एवढ्या मोठ्या स्केलवर करता, म्हणजे एवढा अंदाजा, एवढा प्रमाण कसं काय?
हां, म्हणजे जिथं जिथं अं, वेळ मिळेल किंवा संधी मिळेल तिथं तिथं बनवत असतो.
बनवत असता.
हां,
मग जर को- कोणाला खाऊशी वाटलं तर अं, खाऊ शक घरी पण तुम्ही बनवता?
घरी घरी बी मी नॉनव्हेज बनवतो जर. हां, म्हणजे घरातल्यांनाही माझ्या हातचं नॉनव्हेज आवडतं त्यामुळे.
अरे बापरे, मग घरच्यांची मजा आहे.
<laughs>
पण जर पुणेकरांना असं वाटलं बा आता खावं हा तर मिळेल काय?
इन हाऊस शेफ आहे.
हां, आमचा प्लॅन चाललाय की पुण्यात अं, जर लोकांचा चांगला प्रतिसाद भीमथडीतून मिळतो तर स्वतःचं एक नॉनव्हेजचं असं चांगलं, हां, नॉनव्हेजचा बिझनेस चालू करायचा.
हा, होममेड बिझनेस. हे बनतानीच एवढं सुंदर दिसतंय आणि अं, तोंडाला पाणी सोडणारं चिकन तुम्ही बनव मटन तुम्ही बनवताय. पुणेकरांना खायचंय तर अं, शक्य आहे खाणं, मिळेल त्यांना?
तर सध्या तर आम्ही फक्त भीमथडीचंच बनवतो,
हां,
अच्छा अच्छा
अजून काय असं रेग्युलर चालू केलेलं नाही, पण लवकरच चालू करण्याचा विचार आहे.
आणि जर प्रायोगिक तत्व
कारण जेवढेही लोक दोन तीन दिवस जेवून गेले, जेवण केल्यानंतर अं, येऊन सांगतात की खूप छान भाजी झालती एकदम.
अच्छा, तर प्रायोगिक तत्वावर चालू करायचं असेल, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकतात.
नाही, सध्या तर नाही यात.
मग मंडळी तुम्हाला जर परत आत्ता सध्या तुमचं बॅड लक आहे, तुम्हाला खायला नाही मिळणार हे, पण पुढच्या भीमथडी दोन हजार चोवीसला आला तर तुम्हाला नक्की हे मिळणार.
हा, नक्की नक्की. हे महिला उद्योग बचत गट म्हणून,
अच्छा, हे नाव लक्षात ठेवा मित्रांनो, मला या गटावर यायचं आहे आणि दादांच्या हातची
दादा आपलं मूळ गाव कोणतं?
मूळ गाव देलवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
अच्छा, देलोडीचे आहात तुम्ही, म्हणजे तिथे भीमा नदी गेली तिथून.
देलवडी. हा, भीमा नदी.
मग तुमच्याकडे
आमच्या गावात तीन नद्यांचा संगम आहे, भीमा, मुळा, मुठा.
मुळा मुठ्याचा सालूमालू पारगावच्या जवळ ते.
हा, हो बरोबर.
आणि अं, मग तुमचा आपले चिलाबी मच्छी बिच्छी तुमच्याकडे कंटिन्यू असेल?
हो हो, एकदम ताजी मासे मिळतात आमच्याकडे, नदीच्या कडेलाच गाव असल्यामुळं.
अरे बापरे, ताजे मासे. मग कंटिन्यू आठवड्यातून दोन तीन दिवस मच्छीच मच्छी घरी.
हां, मच्छी मच्छी असते. आता ह्याला आपण मटणाचं पाणी सुटून एक पन्नास टक्के त्याच पाण्यावर आपण शिजून घेणार आहोत.
हां,
नंतर मग गरम पाणी करून त्याच्यात टाकणार आहोत आणि ते सगळं काढून मग त्याला रस्स्यासाठी प्रिपेअर करणार आहोत आपण.
अच्छा, तर आपण आळणी म्हणतोय आपलं हे.
हे आता सध्या आळणी बनतंय.
आपला आता आळणी शिजलेलं आहे
हा, आळणी झालेली आहे.
आणि सूप काढून घेतोय.
हा, सूप काढून घेतोय. आळणी झालेलं आहे. आपण रस्सा बनवत आहोत आणि त्याचा जो वर वरती उचल,
मसाला
हा मसाला तयार केलाय आपण. सगळे घरी बनवलेले मसाले आहेत महिलांनी.
हां,
कांदा लसूण असेल, मटन मसाला असेल, सगळे विकतचे आपण काही जास्त वापरतच नाही. हां, टाक.
म्हणजे पूर्ण वाटणे म्हणजे ना
हा, सा थोडं मागं हो. हं, टाक. इथे शिजायला वेळ लागत होता म्हणून हे आपण आत बनवलंय.
चाळीस किलो पूर्ण मटन.
हा, त्याला पाणी नाही कर. हा, चल
आता आपलं जे पहिलं आळणी होतं त्याच्या रस्त्यामध्ये आपण हे टाकलं.
डायरेक्ट मसाला हे केला. म्हणजे हे काढून तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूण वगैरे मसाले टाकून परतून मग पाणी टाकलं तरी चालते, पण आपण ह्याला वेळ लागत होता म्हणून हे आतमध्ये बनवलं आणि हे त्याच्यात सर्व केलं.
अच्छा, बाकी चालतं. हां, अच्छा.
हां, टाक थोडं फक्त तुझ्यापुरतं टाक ना. आणि जास्त तरी देत नाही, कारण आता ग्रामीण भागात जे काही तरी खाणारे लोक आहेत ते शहरामध्ये नाही आहेत, तरी मागतच नाही अजिबात.
हां
त्यामुळं तेल हा तिखट जास्त.
हेच हे जास्त वाटतंय.
तर इथं एकदम पुण्यातल्या सॉफ्ट मटण म्हणजे चव पण तिखट नाही.
हां,
जसं ग्रामीण भागात जास्त तिखट चालतं, कोल्हापूरमध्ये एकदम तरी
तरी लागते वरपून खायला,
ते जरा असं माइल्ड आहे.
ही हा ही माईल थोडी लाईट त्याला तरी आहे पण जास्त नाही आहे.
तरी यायला लागले आता त्याला.
हा, तरी यायला लागली त्याला.
गरम पाणी हे उकळलेलं.
ना झालं आपलं हे.
हां, ह्याच्यात तयार झालेलं आहे. याच्यात आपण मटण ठेवत नाही. जे आळणीचं काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते आपण आळणी सूप म्हणजे मिठाचं सूप आणि त्यात पाणी देतो. आणि हा रस्सा आणि जे पीस काढल्यात त्याला फ्राय मारून मसाला. हां,
आपल्या थाळीमध्ये काय काय येतं?
आपल्या थाळीमध्ये पिवळेत चार पीस म्हणजे आळणी सूपमध्ये, मसाल्यामध्ये चार पीस, रस्सा, भाकरी, भात, कांदा लिंबू रस्सा अनलिमिटेड. तर ह्याला तरी आलेली आहे बघा.
सुपर. मंडळी, बनताना पाहून क्युरिओसिटी तयार झालेली आहे. खायला तर नक्कीच चांगला असेल.